Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक महिला दिनानिमित्त शांतीदूत परिवारातर्फे सेवा गौरव पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस तसेच महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन रविवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत युनिटी हॉस्पिटल औंध येथे करण्यात आले आहे, असं माहिती आयोजकांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी शांतीदूत परिवाराच्या संस्थापिका सौ विद्याताई विठ्ठल जाधव, युनिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रीती काळे, राष्ट्रीय अध्यक्षा Trushali Jadhav, I P S doctor Vitthal Jadhav, उद्योजक किसन भोसले, हर्षल गौड पाटील, सुरेश सकपाळ, विजया नागटिळक, मधुकर चौधरी आदी उपस्थित होते. विशेषतः महिलांचा सहभाग रक्तदानामध्ये वाढावा या उद्देशाने हे शिबिर आयोजित केले आहे. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे महिला रक्तदान करू शकत नाहीत, त्यांच्यात याविषयी जागृती व्हावी, हिमोग्लोबिन वाढीसाठी कोणता आहार आणि औषधे घ्यावीत याविषयी त्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन देखील करण्यात येणार असल्याचे आयोजक यांनी सांगितले. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रातील महिलांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्यामध्ये रुग्णसेवा, वैद्यकीय सेवा, दिव्यांग सेवा, निराधार बालकांची सेवा, शिक्षण सेवा, शासकीय सेवा, कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रातील योगदान देणाऱ्या महिला आणि संस्थांचा सहभाग आहे. सन्मान चिन्ह, मानपत्र आणि उपकरण असे या सन्मानाचे स्वरूप आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ भवानी राकेश युके आंतरराष्ट्रीय अध्यक्षा शांतीदूत परिवार, तर प्रमुख पाहुण्या म्हणून प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे, उद्योजिका सुप्रिया बडवे, स्वप्ना गोरे, पोलीस उपायुक्त पिंपरी चिंचवड सौ सुनीता राजे पवार, संस्कृती प्रकाशन पुणे, भाग्यश्री नावटाके I P S अधिकारी डॉक्टर विठ्ठल जाधव, विशेष पोलीस महानिरीक्षक सेनी महाराष्ट्र, उद्योजक किसन भोसले, उद्योजक हर्षल गौड पाटील, प्रल्हाद साळुंखे, मुख्य अभियंता M S E B सेनी डॉक्टर वेकंड साई, आंतरराष्ट्रीय सल्लागार शांतीदूत आदी उपस्थित राहणार आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी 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 त्रेचाळीस शून्य चार.
नमस्कार. अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही महिला दिनानिमित्त महिलांकरता आणि महिलांतर्फे हा रक्तदानाचा सोहळा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये त्यांच्याबरोबर इच्छुक रक्तदात्यांबरोबर आलेल्या महिला व स्वतः रक्तदाते ह्यांच्याकरता आम्ही काही अ, चाचण्या सवलतीच्या दरात आणि फ्रीमध्ये अवेलेबल केलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यतः अ, हाडांची ठिसूळता तपासणी आणि कर्करोगाच्या चाचण्या, त्यामध्ये ब्रेस्ट एक्झामिनेशन म्हणजे स्तनांची तपासणी व गर्भाशय व योनिमार्गाचा कॅन्सर याकरता आम्ही चाचण्या अवलब्ध उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तरी महिलांनी जास्तीत जास्त संख्येने इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा हे मी आवाहन करते.
तसे हा जो तीन मार्चचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये अट्रॅक्शन आहे हे चार पाहुणे, प्रमुख पाहुणे. अ, प्रिया बेर्डे आहेत, सुप्रसिद्ध अभिनेत्री, लक्ष्मीकांत बेर्डेच्या पत्नी, स्वप्ना गोरे उप आयुक्त पोलीस पिंपरी चिंचवड, सुनीता राजे पवार अध्यक्ष संस्कृती प्रकाशन व माननीय सुप्रियाताई बडवे उद्योजिका आहेत आणि शांतीदूत परिवारच्या व्हाईस प्रेसिडेंट आहेत. तसेच तळागाळातील अ, साधारण वीस लोक लेडीज आहेत ज्यांच्या कामाची त्यांना थापसाठी आपण हा पुरस्कार देणार आहोत. तर आपण नक्की सर्वांनी तीन मार्चला यावे ही विनंती.
नमस्कार, मी रोहिणी कोळेकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही महिला दिनानिमित्त रक्तदान शिबिर आणि काही हेल्थ चेकअप महिलांसाठी ठेवलेलं आहे. तर त्यासाठी सर्व महिलांनी यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं ही सर्वांना मी शांतीदूततर्फे विनंती करते. धन्यवाद.
आम्ही जे तीन तारखेला जे रक्तदान शिबिर भरवलेलं आहे, आमच्या उपक्रमामध्ये जे सर्वात श्रेष्ठ दान म्हणून रक्तदान, हा म्हणजे ईश्वरी दान म्हणून आम्ही रक्तदान जे मानत असतो, त्यासाठी भरघोस संख्येने तुम्ही प्रतिसाद द्या, ही शांतिदूततर्फे सर्वांना आग्रहाची विनंती राहील.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.